मित्रांनो नमस्कार. आज आहे सोळा मार्च आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि बऱ्याचशा भागात या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील राज्यातील बऱ्याचशा भागात या ठिकाणी पावसाची ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येणार आहे. बऱ्याचशा भागात रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि सोबतच मित्रांनो, दिनांक सतरा मार्चच्या दरम्यान आजपेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये म्हणजेच <clears throat> उद्या जास्त भागामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळाचा वेग वाढण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. <clears throat> मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे या ठिकाणी या भागामधून जोरदार वादळी वारे पूर्वेकडून आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असतील. आणि सोबतच अरबी समुद्रामधून देखील या ठिकाणी पाकिस्तानच्या आणि ओमानच्या दरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती झालेली आहे आणि या दरम्यान यापासून या ठिकाणी पश्चिम किनारपट्टीच्या आतमध्ये जोरदार वारे आतमध्ये शिरताना तुम्हाला बघायला मिळत असेल. आणि याच दोन वाऱ्यांमुळे या ठिकाणी या ठिकाणी दक्षिण भारतामध्ये असा जो पट्टा आहे हा कमी दाब क्षेत्राचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि याचमुळे राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला दिनांक सतरा मार्च आणि आज देखील बघायला मिळणार आहे. आणि उद्यापासून तर बऱ्याचशा भागात जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. आणि सविस्तर माहिती जर बघायचं झालं म्हणजेच कुठे कुठे पावसाची शक्यता आहे तर या ठिकाणी नागपूरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच नागपूर आहे, त्यानंतर गोंदिया आहे, भंडारा, उमरेड, देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, कापसी, अंबागड चौकी आणि डोंगरगड या भागामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर देसाईगंज, ताडोबा, गडचिरोली, अंबागड चौकी आणि कापसी या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर, राजुरा या भागात देखील वादळी वाऱ्याचा प्रभाव आपल्याला बघायला मिळू शकतो. तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाच्या सरी सुद्धा या भागात बघायला मिळणार आहेत. त्यानंतर नागपूर, कोंढाली, वर्धा, आर्वी, अमरावती, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, उमरखेड, वाशिम, हिंगोली, अकोला हा जेवढा पण उत्तरेकडचा विदर्भाचा परिसर आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळू शकते. बऱ्याचशा भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळणार आहेत. सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर विदर्भ आपला जो पश्चिम महाराष्ट्र आणि सोबतच मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच नांदेड वागला आहे, अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर आहे. त्यानंतर दक्षिणेकडे बिदार, बसव कल्याण, लातूर या भागात जोरदार वादळी वाऱ्यासोबत आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळणार आहेत.
त्यानंतर परळी आहे, कैज, पेठ, बार्शी, तुळजापूर, त्यानंतर करमाळा, इंदापूर, जामखेड, बीड, माजलगाव या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतात. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण आपल्याला स-, सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी वादळी वाऱ्यासोबत या प्रदेशात आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर सोलापूर, पंढरपूर, इंदी आणि जत या भागात वाऱ्यासह हलक्या पावसाचे संकेत आहे. त्यानंतर या ठिकाणी अहमदनगर आहे, खेड, पुणे, दौंड, बारामती, गोरेगाव, खोपोली हा जो परिसर आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्याची शक्यता आहे. तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाची शक्यता देखील रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात देखील जोरदार वाऱ्याची शक्यता आहे. तर दक्षिण व पूर्वेकडच्या परिसरामध्ये या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे संकेत आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतात. एकंदरीत जर ब-, बघितलं मित्रांनो तर राज्यावरती या ठिकाणी कमी दाब क्षेत्राचा प्रभाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आलेला आहे आणि सतरा मार्चच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता दिसून येणार आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक सोळा मार्च रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.